नमस्कार, आज आपण तोंडलीची अगदी झटपट तयार होणारी भाजी बघणार आहोत. टिफिनसाठी अप्रतिम पर्याय आहे, करायला साधी सोपी आणि चवीला मात्र अप्रतिम लागते. तर इथे मी एक पाव तोंडली या पद्धतीने असे लांब काप करून चिरून घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणीसाठी कढईमध्ये तेल दोन चमचे गरम करायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची, जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण घालूया. त्यानंतर यामध्ये एक उभा पातळ कापलेला कांदा घालायचा आणि हा कांदा हलका गुलाबी रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त परतायचा नाही, हलकासा गुलाबी रंग यायला लागला की आपण यामध्ये लगेचच तोंडली घालणार आहोत. तर कांदा हलकासा सॉफ्ट झाला की लगेचच यामध्ये तोंडली घालायची आणि कांद्यासोबत एक मिनिटभर परतून घ्यायची. तर यामध्ये आज आपण अजिबात पाण्याचा वापर न करता फक्त तेलामध्ये परतलेली मस्त चमचमीत अशी तोंडलीची भाजी बनवणार आहोत. रोज टिफिनसाठी काय बनवायचा प्रश्न पडत असेल तर फक्त पाच मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. आता यामध्ये पाव टीस्पून हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर सुरुवातीला यामध्ये मसाले अजिबात घालायचे नाही. सुरुवातीला जर यामध्ये मसाले घातले तर ते खाली चिकटू शकतात, त्यामुळे तोंडली थोडीशी सॉफ्ट झाल्यानंतर आपल्याला मसाले घालायचे आहेत. झाकण ठेवून आपण तोंडली शिजवून घेऊ. तर एक दोन ते तीन मिनिटं आपण ही तोंडली व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली आहे. या ठिकाणी बघा तोंडलीसुद्धा छान सॉफ्ट अशी झालेली आहे. आता यामध्ये एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. खूप जास्त मसाले यामध्ये घालण्याची अजिबात गरज नाही. काही भाज्यांना स्वतःची अशी छान टेस्ट असते, त्यामुळे खूप जास्त मसाले घालून त्या भाज्यांची ओरिजिनल चव अजिबात बिघडवायची नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही तोंडलीची भाजी तयार होते. त्यानंतर दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, त्यामुळे सगळ्यात शेवटी घालायचा. दाण्याचा कूट घालून आपण दोन मिनिटं परतून घेतली. तर इथे बघा अगदी झटपट फक्त पाच मिनिटांमध्ये टिफिनसाठी आपली ही मस्त झणझणीत अशी तोंडलीची भाजी तयार झाली. तर ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. धन्यवाद.